कोर्टाच्या आदेशानंतर आता बच्चू कडू पेटले, आंदोलनाचं काय होणार? स्पष्ट केली भूमिका. शेतकरी कर्जमाफीसाठी माजी मंत्री बच्चू कडू चांगलेच आक्रमक झालेले आहेत. त्यांचे नागपूर हैदराबाद महामार्गावर आंदोलन चालू झालेलं आहे. काही झालं तरी कर्जमाफी घेतल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिका आमदार बच्चू कडू यांनी घेतली आहे. मात्र आता बच्चू कडू तसेच इतर आंदोलकांनी 6 वाजण्याच्या आत आंदोलनस्थळ सोडावे, जागा रिकामी करावी असा आदेश दिला आहे. कोर्टाच्या या आदेशानंतर आता बच्चू कडू यांनी आंदोलकांना संबोधित करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आम्ही येथून हटायला तयार आहोत, पण आमच्या आंदोलनाची सोय करण्याची जबाबदारी पोलिसांची आहे. आमची तुरुंगात सोय करावी असं म्हणत आंदोलन चालूच राहील असं स्पष्ट केलेलं आहे. न्यायालयाने आंदोलकांनी 6 वाजण्याच्या आत आंदोलनाची जागा खाली करावी असा आदेश दिल्यानंतर पोलिसांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनस्थळी जाऊन भेट घेतली आणि या भेटीमध्ये पोलिसांनी बच्चू कडू यांना न्यायालयाच्या आदेशाबाबत सांगितले. यावेळी आंदोलक शेतकऱ्यांनी कडू यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली, त्यामुळे पोलिसांनी तेथून काढता पाय घेतला. पोलिसांनी कोर्टाच्या आदेशाबाबत सांगताच बच्चू कडू यांनी उभे राहत आंदोलनाविषयीची भूमिका स्पष्ट केली. Bureau report, SBN Marathi, Nagpur.